नमस्कार प्रेक्षकांनो, मी मनीषा आणि तुम्ही पाहत आहात सत्यशोधक न्यूज चॅनल. भारतीय जनता पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ऍक्शन मोडवर असून जिल्ह्यात शंभर टक्के भाजपा येणार असल्याचा दावा भाजपा आमदार तथा ग्रामीण जिल्हाध्यक्ष नारायण कुचे यांनी केलाय. तसेच अंबड नगरपालिकेवर बावीस नगरसेवक निवडून येणार असून आमचाच नगराध्यक्ष होणार असल्याचे आत्मविश्वास नारायण कुचे यांनी बोलून दाखवले. भाजपा आमदार तथा ग्रामीण जिल्हाध्यक्ष नारायण कुचे यांच्याशी बोललेली खास बातचीत.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, नेमकं काय जिल्ह्याचं चित्र राहणार आहे?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष.
म्हणजे महायुतीमध्ये आपण लढणार आहे का? भाजप पक्ष हा शिंदे गटाला आणि अजितदादा गटाला सोबत घेऊन लढणार आहे का?
शंभर टक्के.
जर असं जर झालं, आता जर आपण जालन्याचं समीकरण बघितलं तर कैलास सेठ गोरंट्याल नुकत्याच आता बीजेपी मध्ये प्रवेश केलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला अर्जुनराव खोतकर हे देखील आहेत, तर मग त्यांना अर्जुनरावला
आम्ही मित्र पक्षाशी सन्मानानं युती करू, नाही तर मैत्रीपूर्ण लढत करू.
कुठेतरी अर्जुनराव खोतकरांना कैलास सेठचा प्रचार करावा लागेल का?
प- पक्षानं आदेश दिल्यावर मला उद्या जर पक्ष म्हणला की युती करायची, राजेश टोपेशी युती करा, प्रचार करत मी करणार. पक्षाचा आदेश शेवटी महत्वाचा आहे.
आताच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते, तर आढावा बैठक देखील घेण्यात आलेली. त्यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी म्हटलं की आम्ही एखाद्या वेळेस शिंदे गटाच्या सोबत जाऊ, पण अजितदादा गटासोबत नको आहे, असं त्यांनी भूमिका मांडली होती.
मला तर माहित नाही, मी बी बैठकीला होतो, असं कोणीच बोललं नाही.